You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. भारताचा 75वा प्रजासत्ताक दिन या निमित्ताने ग्रीन व्हॅली इंटरनॅशनल स्कुल खैरगाव येथील शालेय प्रांगणात ध्वजारोहण कार्यक्रम उत्साहात संपन्न. नायगाव तालुक्यातील खैरगाव येथील ग्रीन व्हॅली इंटरनॅशनल इंग्लिश school येथे सांस्कृतिक कार्यक्रम तथा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सकाळी ठीक 8 वाजता संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री गंगादास पटेल सर, संस्थेचे सचिव कुमुदकांत पटेल सर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. या प्रसंगी शाळेच्या प्राचार्य सौ सरोज धन्य उपस्थित होत्या. त्यानंतर विविध स्काउट गाईडचे पथसंचालन, लगेचच पुढे सांस्कृतिक कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमात शाळेतील चिमुकल्यांनी भारतीय विविधतेवर आधारित गीतांवर नृत्य सादर केले. श्रीराम, लक्ष्मण आणि सीता यांचा अयोध्येला येण्याचा प्रसंगाचा देखावा हा कार्यक्रमाचा प्रमुख भाग होता. त्याचबरोबर आंतरशालेय क्रीडा स्पर्धेचे पारितोषिक, मेडल्स देण्यात तसेच ऑलिम्पियाड, IEO परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांना गोल्ड मेडल्स माननीय मुकुंदकांत पटेल सर यांच्या हस्ते देण्यात आले. या प्रसंगी विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी मोठ्या संख्येने पालकवर्ग उपस्थित होता. मुकुंदकांत पटेल यांच्या मार्गदर्शनाने या कार्यक्रमाचे उत्तम नियोजन सौ सरोज धन्य, शाळेचे पर्यवेक्षक श्री आनंद पांचाळ सर, श्री अर्जुन सर आणि त्यांच्या टीमने केले. हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी शाळेच्या सर्व शिक्षक, शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी खूप मेहनत घेतली. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री नवनाथ वरवटे सर यांनी केले, तर आभार श्री आनंद पांचाळ सर यांनी मानले. अत्यंत उत्साहात हा कार्यक्रमाची सांगता झाली.
प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा. सर, आज 26 जानेवारी, 75वा प्रजासत्ताक दिन. सर, आम्ही शाळेत सांस्कृतिक कार्यक्रम आणि मुलांना प्रोत्साहनासाठी स्पोर्ट्सचे गोल्ड मेडल, सिल्वर मेडल हे आणि खूपसे आपले शाळेचे मुलं डान्स वगैरे ठेवले होते, आम्ही केलो.
तर सर, आपण सांगाल?
सर, शाळेची लोकप्रियता म्हणा तर आमचे टीचर्सचे, शाळेच्या स्टॉफचं, सर्वांचं मेहनत आहे आणि आमचं काय, आम्ही बेस्ट द्यायचं आम्ही काम करतो.
नायगाव तालुक्यामध्ये आपल्या शाळेकडं म्हणजे वळण्याचा कल पालकामध्ये मोठा दिसून येत आहे. त्या संदर्भात आपण काय सांगाल सर?
सर, शाळेमध्ये कल गुणवत्ता आणि शाळेचं मुलांना जे प्रशस्त वातावरण किंवा त्यांना जे एज्युकेशन पाहिजे ते तर मजा येते, म्हणून पॅरेंट्स आणि हे मुलं हे ग्रीन व्हॅली फर्स्ट चॉईस करतात असं आम्हाला वाटतं.
या निमित्तानं काय सांगाल सर, आज 26 जानेवारीच्या निमित्तानं सर्व नागरिकांना?
सर्वांना मी अजून पुनश्च 26 जानेवारीच्या आणि प्रजासत्ताक दिनाचा सर्वांना शुभेच्छा देतो. एवढंच मी.
धन्यवाद.
नेहमी आपण प्रत्येक प्रोग्राममधून विद्यार्थ्यांना आपल्या भारतीय संस्कृती, भारतीय मूल्यांची ओळख करून देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि आजचा दिन म्हणजे प्रजासत्ताक दिन, ज्या दिवशी आपले लोकशाही आणि आपलं भारतीय संविधान अंमलात आणलं होतं. आणि ह्या संविधानामध्ये जे भारतीय नैतिक मूल्ये जे आहेत त्याची ओळख आपण प्रत्येक परफॉर्मन्स जे सादर केलेत विद्यार्थ्यांनी त्यामधून आपण करून दिलेले आहेत. याची जाणीव विद्यार्थ्यांना हो आणि जाणीव व्हावी आणि ओळख व्हावी म्हणून.
प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण काय सांगाल?
तर प्रजासत्ताक दिनानिमित्त मी हे सांगू इच्छिते की जसं आपल्याला म्हणजे ह्या संविधानामधून काय भेटते आपल्याला, आपले हक्क आणि हक्कासोबत आपल्या सर का कर्तव्य असते सर. हक्क आणि कर्तव्य ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू असतात. जर हक्क तुम्हाला मिळावं वाटत असेल तर कर्तव्यही पार पाडायलाच पाहिजे, हे माझं जनतेला आव्हान आहे सर.
प्रतिनिधी हनुमान चंदनकर, ATV news, Nanded.